Audio Jungle.
आज या मन्याड खोऱ्यामध्ये जे काही या मातीमध्ये गुणधर्म आहे, ते राजकीय असेल, साहित्यिक चळवळ असेल किंवा सामाजिक असेल किंवा कलेचं काही सर्जनशीलता असेल, यामध्ये मन्याड खोऱ्यामध्ये जे काही बहादरपुरा एक छोटंसं गाव आहे, त्या गावात त्या मातीत जन्मलेला हा एक कलावंत की तो सहज फटक्यामध्ये आपल्या कलेचा आविष्कार या ठिकाणी प्रकट करतो आहे. आणि त्याला जो काही हा वसा मिळालेला आहे कलेचा, तो त्यांचे आजोबा माजी आमदार भाई गुरुनाथरावजी कुरुडे हे कला महर्षी आहेत या मन्याड खोऱ्याचे आणि त्यांच्याच वंशातला हा कलाकार. तो शिक्षण जरी त्यांचं सॉफ्टवेअर इंजिनिअरचं असेल, पण तो त्या कलेमध्ये काही एवढा तरबेज आहे की तो लीलया कोणताही कला आविष्कार अगदी 5 ते 10 मिनिटामध्ये आपल्या कागदावरती साकारतोय. आणि आता या मन्याड नदीचं जे काही सुंदर असं दृश्य, सायंकाळची वेळ आहे आणि ती वेळ या ठिकाणी हा कलावंत टिपतो आहे. पाहूया हा कलावंत कसा लीलया आपल्या चित्रकाराचं जे काही कलाकुसर आहे किंवा जे काही आविष्कार आहे तो आपल्या हाताने आपल्या कुचल्यातून कसा साकारतोय, आपण आज पाहूया.
हे काही ॲबस्ट्रॅक्ट पोर्ट्रेट केलेले आहेत मी. नवीन पद्धत होती ही. म्हणजे अशी कोणत्याच म्हणजे प्रत्येक आर्टिस्टची एक स्टाईल असते, तो तो फाइंड आउट करत असतो पूर्ण लाईफ टाईममध्ये त्याच्या. सो मी एक एक्सपेरिमेंट म्हणून ॲबस्ट्रॅक्ट पोर्ट्रेचर सुरू केलेलं. ह्याची 10 पोर्ट्रेटची सिरीज केलेली मी. प्रियंका जवळकरला ते खूप आवडलं तिचं पोर्ट्रेचर. सो त्यांनी मला त्यांच्याकडनं मागवून घेतलं ते पोर्ट्रेचर. तर सो मी ते फ्रेम करून त्यांना पाठवलेलं, त्यांना ते खूप आवडलेलं. ही एक सुरुवातीची होती. त्यानंतर मी डॅनियल क्रॅगचं केलेलं, अजून काय म्हणतात, जॉनथनचं केलेलं, नटाली पोर्टमॅनचं हे आहे, नटाली पोर्टमॅनचं. त्यानंतर आपले शॅरलॉक म्हणजेच शॅरलॉक होम्सचं हे चित्र आहे, पोर्ट्रेट म्हणजे ॲबस्ट्रॅक्टमध्ये केलेलं आहे हे. आणि हे असंच एक क्लाउडी नाईट केलेली जस्ट फॉर टेस्टिंग. आणि हे पण एक ॲबस्ट्रॅक्टमधलं सिरीज आहे. मला सगळ्यात जास्त म्हणजे लोकांना हे आवडलेलं चित्र हे, कारण हे खरंच हार्टब्रेकिंग होतं की सुशांत सिंग राजपूतला आपल्याला म्हणजे तो सोडून गेला तो. सो हे खूप म्हणजे ट्रिब्यूट करावं म्हणून मी हे केलेलं त्यासाठी. सो ह्या चित्राला मला सगळ्यात जास्त प्रेम भेटलं आहे. त्यानंतर धोनीने जेव्हा रिटायरमेंट घेतली तेव्हा हे धोनीच्या रिटायरमेंटवरती मी काहीतरी करावं ट्रिब्यूट म्हणून मी हे पेंटिंग केलेलं आहे. सो हे सेकंड मोस्ट लाईक्ड माझं पोर्ट्रेट आहे, शिकत आहे. सो हे बेन किंग्सलीचं कॅरिकेचर केलेलं आहे मी ऑइल कलर्समध्ये. आणि हा पेपर पण ऑइल पेपर आहे त्या. आणि कॅरिकेचरसाठी मी ऑइल कलर्स वापरलेले आहेत. हे सो माझं फर्स्ट कॅरिकेचर आहे. त्यानंतर येस, ठेवला. हे एक इमॅजिनेशनमधून काढलेलं पोर्ट्रेट आहे. ह्यामध्ये मला एकदम विचारांमध्ये मग्न झालेली एखादी स्त्री काढायचं होतं. सो हे माझ्या इमॅजिनेशनचं वर्क आहे. यामध्ये थोडीशी लाईटिंगसाठी, ह्या ब्लू लाईटसाठी मी रेफरन्स यूज केलेले. आणि हे म्हणजे हे पण ऑइल कलर्समध्येच काढलेलं आहे आणि प्राईम पेपरवरती ऑइल कलर्सने काढलेले हे पोर्ट्रेट आहे.
संकेत,
नमस्कार सर.
संकेत, तू जे ही कला जो छंद जोपासलास, हा छंद तुला केव्हापासून लागला?
ओके. छंद तर लहानपणीपासूनच होता, परंतु त्याला इतकं मोठं स्वरूप किंवा इतकं पॅशनेटली करावं असं कधी भेटलंच नाही. कारण त्या म्हणजे लहानपणी तर सगळं म्हणजे काही नव्हतंच, म्हणजे ह्याला स्कोपच नव्हता. फक्त अभ्यास करणे आणि मार्क्स मिळवणे हा एकच म्हणजे ह्या एकच टार्गेट ठेवून दिलेलं समोर. सो आर्ट करणं म्हणजे तू वेस्ट करतोय टाईम असा काहीसा तेव्हाच होतं. त्यामुळे एवढं काही एक्सप्लोअर नव्हतं केलं मी.
जेव्हा पण म्हणजे जेवढं पण हे आर्ट डेव्हलप झालं आहे माझं, तेव्हा हे मी जेव्हा माझं कंप्लीट झालं इंजिनिअरिंग आणि मी जेव्हा जॉबला लागलो, तर जॉबच्या काळामध्ये हे सगळं डेव्हलप केलं आहे मी प्रॅक्टिस करून.
तू कलेमध्ये इतका निपुण आहेस हे तुला कधी कळलं? आणि तुझं जे शिक्षण आहे, तू जे काही इंजिनियर झाला कॉम्प्युटरचा, मग त्या जॉबनंतर, जॉब लागल्यानंतर तुला कलेचं काही छंद लागला की काही आधीपासून आहे?
छंद तर अगोदरपासूनच होता, परंतु प्रायोरिटीजनुसार तो एवढा वेळ नव्हता देत त्यामध्ये. तेव्हा कलेला एवढा म्हणजे मी वेळ देत नव्हतो किंवा अभ्यास स्टडी करून एखादं स्केच काढणं किंवा जेव्हा आपण क्लासमध्ये असतो तेव्हा फक्त वहीच्या पाठीमागच्या पेजवरती थोडेसे काही स्केच करत राहणं, इथपर्यंतच ते होतं. परंतु जेव्हा मी स्वतःला म्हणजे बाहेर पुण्याला गेलो शिकायला, तिथे आर्ट म्हणजे इंजिनिअरिंग करता करता कसे की आर्टसाठी काही ना म्हणजे फेस्टिवल्स असायचे, फिरोदिया, करंडक वगैरे, ह्यामध्ये मी पार्टिसिपेट करायला सुरू केलं. पण तेव्हा पण असं होतं की हे सेकंडरी होतं माझं, की कला ही कधी करायची, तू अभ्यास करायचा, तुझा सगळा वेळ झाल्यानंतर वेळ उरला तर मग कला करायचा, असंच होतं. तेव्हा मी थोडंफार थोडंफार मनात रुजत गेली कला, मी दुसऱ्यांचे बघत गेलो, जे माझे सिनियर्स होते त्यांचं मला नवीन ओळखही व्हायला लागल्या तिकडे पुण्यामध्ये. सो तेव्हा वाटलं मला की बाबा आपण इतकं प्रॅक्टिस करून ह्यांच्या लेवलवरती जायला पाहिजे किंवा तिथपर्यंत आपण पोहोचू शकतो का गडे, हे एवढं तरी मनात डाव म्हणजे सुरू झाली विचार करायची, माझी सायकल सुरू झाली ती. आणि मग मी त्यासाठी मग वेळ काढून का होईना प्रॅक्टिस करायला सुरू करायला लागलो. मग अभ्यास करून पटकन आटपून एखाद्या ऑफ पिरियडमध्ये मी हेच करायचो तिकडे म्हणजे अशी सुरुवात झाली की मी इंजिनिअरिंगमध्ये मी थोडं जास्त वळलो ह्या कलेकडे. 12वीपर्यंत तर मी बिलकुलच नव्हतो ह्यामध्ये. 12वीपर्यंत नुसता अभ्यास आणि सायन्स एवढंच होतं माझं.
तुझी आत्तापर्यंतची चित्र रेखाटला, तुझे काही कलाविष्कार सादर केला, या कलाविष्काराला विदेशामध्ये तुला काही आजपर्यंत काही मागणी किंवा तुझ्या चित्राला काही कोणी प्राईज देऊन विकत घेतलं का? किंवा
इंटरनेटमुळे सध्या किंवा जे इंस्टाग्रामवरती मी पोस्ट करत असतो त्यामुळे असे काही माझ्या सुदैवानं ऑपॉर्च्युनिटी आल्यात की मला माझे चित्र मला विदेशात पाठवता आले. त्यातलं पहिलं चित्र माझं गेलेलं USAला. ते पाठवण्यानं मला थोडंसं प्रॉब्लेम आलेला आणि माझ्यासाठी ती पहिली ऑपॉर्च्युनिटी असल्यामुळे मला थोडंसं ते खूप आनंदाची गोष्ट होती. पण आपल्याकडे लॉकडाऊन होतं त्यावेळेला, त्यामुळे मला ते USला पाठवताना खूप प्रॉब्लेम आला, पण शेवटी ते मी पाठवलं. मग ते पाहून माझं दुसरं चित्र गेलं न्यूझीलंडला. न्यूझीलंडकडनं मला एक ऑर्डर आली, ते सेल्फ म्हणजे त्यांचं पोर्ट्रेट करायची ऑर्डर होती ती. जे USAला गेलेलं होतं ते निसर्गचित्र होतं, ते त्यांना आवडलं म्हणून त्यांनी घेतलं ते.
दुसरं न्यूझीलंडला गेलेलं आणि एक तिसरं चित्र ते पण कमिशन्ड वर्क होतं, ते पण पोर्ट्रेटच होतं, ते गेलं जर्मनीला. असे सध्या तरी माझे तीन असे काही चेक मार्क्स आहेत जे विदेशात गेलेल्या आर्टवर्कचे माझे काही गोष्टी आहेत. त्यातली तिसरी गोष्ट आणि अशीच एक नोटेबल गोष्ट म्हणजे एक जे मी प्रियंका जवळकरचं एक्झाम्पल दिलेलं, त्यांना पण ते त्यांचं चित्र पोर्ट्रेट काढलेलं आवडलेलं, सो मी त्यांना पण पाठवलेलं, त्यांच्याकडनं पण थोडी प्रसिद्धी भेटली मला.
माजी आमदार भाई गुरुनाथरावजी कुरुडे साहेब एक कला महर्षी आहे त्या मन्याड खोऱ्याशी, त्यांच्याच वंश परंपरागत तुला ही कला आली असं आम्हाला वाटतं. पण तुला ज्या कलेची जी काही प्रोत्साहन किंवा कलेचं जे काही प्रेरणा आहे ही कोणापासून तुला मिळालेली आहे?
सुरुवात तर म्हणजे ऑब्व्हियसली माझ्या आईनंच, म्हणजे आईनं मला फ्रीडम दिलं काढण्याचं किंवा मला रोखली नाही तिनं कधी की बाबा नको वळू ह्याच्याकडे काय असं, त्यामुळं आई सुरुवातीला. दुसरं एक मी असंच पेंटिंग करत असताना एक दुसरा आर्टिस्ट भेटला मला, जो माझं म्हणजे माझ्यापेक्षा वयाने लहान आहे, परंतु तो मला खूप इन्स्पायर केलं त्याने, की तो इतका लहान असून पण एवढं सुंदर चित्र काढतो. सो त्याने मला इन्स्पायर केलं, दुसरी गोष्ट. तिसरी म्हणजे जेव्हा मी पेंटिंग कुठले पण करायचो तेव्हा सरांनी जसं बोलले की माझे चुलत आजोबा गुरुनाथराव कुरुडे हे कला महर्षी आहेत, मी त्यांच्याशी त्यांचा गायडन्स घ्यायचो, त्यांना दाखवायचो माझं. सो ते नेहमी म्हणायचं की बाबा हे ह्याच्यामध्ये काहीतरी तू कर, तू जॉब कर, करत करत करता येईल बघ, I don't know, but तू कलेमध्ये काहीतरी कर, तुझ्यामध्ये काहीतरी आहे मला दिसतंय ते, हे नेहमी सांगायचे ते. सो ते एक मला प्रोत्साहन भेटायचं खूप.
आता तुझं घराणं हे राजकीय क्षेत्राशी निगडीत आहे. तुझे आजोबा पण माजी नगराध्यक्ष कंधार या नगर परिषदेत होते. तुझे पप्पा देखील MPSC परीक्षा वगैरे त्यावेळेस त्यांनी त्या वयामध्ये प्रयत्नही देखील केलेला आहे. पण मला असं वाटतं की तुझं जे काही कलेचं जे करिअर आहे ते नक्कीच या इतर करिअरपेक्षा किंवा हे जॉब करणे तर पैशासाठी करणं आहे, पण निखळ आनंद आणि जी काय आयडेंटिटी आपल्याला ज्या समाजापुढे न्यायची आहे ती कलेच्या दृष्टीतून चांगली वाटतं की आपल्याला नोकरी दृष्टीने चांगली वाटतं?
नक्कीच नोकरी दृष्टी तर, नोकरी तर हे मी एक सेकंडरी ऑप्शन झालं आहे आता, पण कलेमध्येच मला पुढे जायचं हे तर मतलब 100% हे तर त्यात काही शंकाच नाही आहे. कलेमध्ये मी ऑपॉर्च्युनिटी शोधतोय, मला एक्झिबिट पण करायचं आहे माझं आर्ट. अगोदर मी तेवढा परिपक्व नव्हतो, परंतु आता ह्या लॉकडाऊनच्या सुदैवी किंवा दुर्दैवी या घटनेमुळे मला खूप वेळ भेटला स्वतःसाठी काढायला. मी खूप सारे आर्टवर्क बनवलेले आहेत, स्वतःला एक्सप्लोअर केलं आहे खूप. सो आता मी तयार आहे, मला एक्झिबिशन करण्यासाठी मी तयार आहे सध्या.